लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच पास्ता आवडतो. मग आज आपण हा हेल्दी पास्ता बनवलेला आहे घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने. तर चला पटापट रेसिपीला बघूया काय काय लागतं.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी हेल्दी पास्ता घेऊन आले आहे. तुम्ही म्हणाल हेल्दी कसा, तर आज आपण रव्यापासून पास्ता करणार आहोत. रव्याचा वापर करून हा पास्ता तयार केलेला आहे, तो हेल्दी पास्ता. तर तसंच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच पास्ता आवडतो. मग अशा पद्धतीने तुम्ही हा पास्ता तयार करून दिला ना, सगळेच बोटं चाटून खातील, इतका सुंदर बनतो. तर चला बघूया ह्या पास्त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण हेल्दी पास्ता बनवतोय. बघा, त्यासाठी मी इथं पास्ता घेतलेला आहे आणि हा रव्यापासून बनलेला आहे, त्यामुळे तो हेल्दी आहे. माणूस पास्ता म्हटलं की हेल्दी कसं असेल, तर मग हेल्दी हा आपण रव्यापासून बनवतोय, त्यामुळे तो हेल्दी आहे आणि आपल्या आवडीने आपण त्याच्यामध्ये भाज्या टाकणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. आता आपण हा पास्ता घेतलाय ना, एका बाउलमध्ये काढून घेऊया. 2 माणसांना होईल एवढा आपण हा पास्ता घेतोय. जेवढा पास्ता असेल त्याच्या 2 पट आपल्याला पाणी घ्यायचंय आणि पाणी चांगलं गरम करून घ्यायचंय. त्याच्यामध्ये मीठ टाकायचंय आणि 1 चमचा तेल टाकायचंय आणि ह्या पाण्याला चांगली उकळी आली की मग आपल्याला त्याच्यामध्ये पास्ता ॲड करायचा आहे शिजण्यासाठी. डायरेक्ट तुम्ही थंड पाण्यामध्ये ॲड करू नका, उकळी आल्यानंतरच. आता आपण झाकण ठेवून चांगली उकळी घेऊया पाण्याला. बघू शकता इथं झाकण घेऊन मी छान उकळी घेतलेली आहे, उकळी यायला लागलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये आपण जो पास्ता घेतलाय तो शिजण्यासाठी टाकायचा आहे आणि 10 मिनिटात हा पास्ता शिजतो. 10 मिनिटं आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे पास्ता. बघू शकता 10 मिनिटं झालेले आहेत आणि आपला पास्ता पण झालेला आहे. आपण बघूया एका चाकूच्या साहाय्याने तो शिजलाय का. बघू शकता इझिली कट होतोय आपला पास्ता इथं तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आणि आपल्याला चाळणीमध्ये हा गाळून घ्यायचा आहे. चाळणीमध्ये मी खाली भांडं ठेवले आणि आता हा पास्ता आपण जो उकडून घेतलाय किंवा शिजवून घेतलाय तो ह्या पाण्यामध्ये चाळणीमध्ये काढून घेऊया आणि चाळणीतलं खालचं गरम पाणी आपल्याला ओतून द्यायचंय. आता मग वरनं आपल्याला थंड पाणी टाकायचंय. त्याने काय होतं, हा पास्ता जास्त शिजत नाही आणि वरनं अजून आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचंय, थंड पाणी ॲड केल्यानंतर तेलसुद्धा टाकायचे. त्याने काय होतं, पास्ता एकमेकाला चिकटत नाही. आता आपण 1 चमचा त्याच्यामध्ये तेल ॲड करूया. आपलं रेग्युलर जे तेल आहे ते 1 चमचा आणि व्यवस्थित सर्व पास्त्याला चोळून घेऊया.
म्हणजे आपली फोडणी त्याला लागणारी फोडणी तयार होसपर्यंत हा पास्ता चिकटणार नाही एकमेकाला आणि हा शेवटपर्यंत तसाच सुट्टा राहतो. तर बघू शकता आता आपले हे झालेले आहे. आता त्याला लागणारं साहित्य बघूया. इथं 2 कांदे चिरलेत, 1 टोमॅटो घेतले, हा पिझ्झा सॉस घेतलेला आहे, चाट मसाला, टॅमॅटोचा सॉस, साखर, मीठ, लाल तिखट आणि तेल लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, तेल घेतलेलं मी 2 पळी, ते टाकून घेऊया. तेल छान गरम होऊन द्यायचे आपल्याला. झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करूया. कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होसपर्यंत ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता, कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च जे आवडेल ते. आता मी इथं टॅमॅटो टाकते. एक मोठं टॅमॅटो घेतले बारीक चिरून, ते पण टोमॅटो कांद्याबरोबर छान मऊ होसपर्यंत त्याला हलवून घेऊया. आता बघा इथं आपलं टोमॅटो झालेले. इथं मी 1 चमचा लाल तिखट टाकते. व्यवस्थित ह्या कांद्याबरोबर ती परतून घेऊया तिखट टाकलेलं. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये आपण जे सॉसेस घेतलेत, पिझ्झा सॉस घेतलाय मी इथं 2 चमचे, तो ॲड करते. तुमची क्वांटिटी जेवढी असेल ना पास्त्याची तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये सॉसेस ॲड करू शकता त्या हिशोबाने. आता हा पिझ्झा सॉस ह्या मसाल्याबरोबर छान भाजून घेऊया. आता टॅमॅटो सॉस घेतलाय, हा पण मी 2 चमचेच घेतलेला आहे, तो सुद्धा या मसाल्याबरोबर छान होऊन द्यायचा आहे. आता हे व्यवस्थित झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ना चवीनुसार हे साखर घेतलेली आहे, पहिली साखर सगळ्यात अगोदर टाकते मी. चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेले आहे बघा. आता आपण जो पास्ता उकडून घेतलेला आहे तो ह्या मसाल्यामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला ह्या पास्त्याला लागला गेला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला तो हलवून घ्यायचा आहे.
बघा हळूहळू आपला पास्ता एकदम कलरफुल दिसायला लागलाय. सर्व मसाला त्याला लागलेला आहे. आता सगळ्यात शेवट आपल्याला जो पास्ता मसाला घेतलाय मी 1 ते 1.5 चमचा तो ॲड करते. तर तो ॲड केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. पास्ता मसाला तुम्हाला सगळ्यात शेवटच टाकायचा आहे. पास्ता वगैरे टाकून झाल्यानंतर आपल्याला सर्वात शेवट पास्ता मसाला टाकायचा आहे. आता हा मसाला व्यवस्थित हलवून घेऊया. बघू शकता इथं आपला पास्ता हलवून झालेला आहे. आता आपल्याला थोडा वेळ 1 ते 2 मिनटं परत एकदा झाकण लावून ठेवून द्यायचा आहे. व्यवस्थित मसाला त्यात मुरला जाईल. आता आपला इथं पास्ता तयार झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढूया. आहा, रेस्टॉरंटसारखा पास्ता इथं आपल्याला तयार झालेला आहे. एकदम घरच्या घरी झटपट बनतो. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. परत भेटू.
मी दाखवलेल्या पास्त्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.